MSF company संघाला, MSF company संघाचे
तुला पण बॅटिंग करायची असेल ना?
दोन्ही संघाला विनंती करतो की आपले प्रतिनिधी पॅव्हिलियन मध्ये पाठवायचे.
बॉलिंग करायला.
अक्षय आणि योगेश वैयक्तिक पहिला आणि संघातर्फे पहिलं षटक घेऊन आला अनिकेत. आपल्या षटकातील पहिला चेंडू आणि हा ब्लॉकर पद्धतीचा चेंडू होता, तेवढा चांगला लेग साईडच्या दिशेने मारलेला फटका. एक धाव पळून काढतोय, स्वतःचं खातं खोलतोय, संघाचं खातं खोलतोय, संघाच्या धावसंख्येत भर होतोय. धावसंख्या होतोय ती 1, बिनबाद 1 अशी धावसंख्या.
जय लगेच असला.
संत अशी सुरुवात करताना आपल्या संघासाठी MSF संघाचे सलाम.
सांगतो बॅटिंगला जा तिकडे फलंदाजी आहे ना.
आणि हा चांगला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने मारलेला, कव्हर ड्राय, एक धाव पळून काढतोय, स्वतःचं खातं खोलतोय, धावसंख्येत भर होतोय, धावसंख्या वाढतोय, बिनबाद 2 अशी धावसंख्या. सलामी देताना MSF company संघाचे फलंदाज.
तो मोठ्यावरच खेळतोय. नाही बॉल
तो नवीन जो नंबर माहिती नाही रेफरलचा.
पुन्हा एकदा अनिकेत आपल्या षटकातील पुढचा चेंडू आणि हा चांगला चेंडू आहे, कव्हर ड्राय केलेला लॉंग दिशेने. पाहूया चेंडू जयेश आणि हा खणखणीत दणदणीत चौकार.
खालना गेले की
4 धावांनी धावसंख्येत भर होते, धावसंख्या होते ती बिनबाद 6 अशी धावसंख्या. अनिकेत आपल्या षटकातील पुढचा चेंडू, सलामीला आलेला फलंदाज आणि हा चांगला चेंडू आहे, गलीच्या दिशेने मारलेला फटका. एक धाव तर नक्की, दुसरी धाव घ्यायची का पाहूया. एका धावेवर समाधान मानावं लागतं, एका धावेने धावसंख्येत भर होतोय, धावसंख्या होते ती 7, बिनबाद 7 अशी धावसंख्या. प्रथम फलंदाजी करताना MSF company संघाची योगेश याला गलीच्या दिशेने एक धाव पळून काढतोय, एका धावेने धावसंख्येत भर होते, धावसंख्या होते ती 8, बिनबाद 8 अशी धावसंख्या. पुन्हा एकदा अनिकेत आपल्या षटकातील पुढचा चेंडू आणि हा उंचावरून मारलेला फटका लांबाच्या दिशेने, क्षेत्ररक्षक चेंडू मागे आहे, झेल झेल होतो का पाहूया, झेल मात्र होत नाही. एक धाव पळून काढतोय, दुसऱ्या धावेसाठी धावतोय, दोन धाव पळून काढतोय, दोन धावाने धावसंख्येत भर होतोय, धावसंख्या होते 10, बिनबाद 10 अशी धावसंख्या पहिल्या षटकामध्ये प्रथम फलंदाजी करताना MSF company संघाची.
त्यालाच होती आणि आद्या
हे मस्त.
IPL ला झालं सिलेक्शन जायचं, जे सिलेक्शन झालं IPL ला तुझा?
IPL खेळतच नाही.
फक्त 20 म्हणजे यालाच खेळते.
ISPL ला भरला फक्त, तू उद्या बोलवलं नाही प्रॅक्टिस.
राजकिरण आपल्या षटकातील पहिला चेंडू योगेश याला, पाहूया कशा पद्धतीने सामना करतो. ब्लॉकर पद्धतीचा चेंडू होता आणि अपील करतोय, बाद होतोय योगेश, बाद होतोय, पहिला गडी बाद होतोय तो योगेशाच्या स्वरूपात आहे. पुन्हा एकदा राजकिरण आपल्या षटकातील पुढचा चेंडू आणि उंचावरून मारलेला फटका मिड विकेटच्या क्षेत्रामध्ये, एक धाव तर नक्की, दुसरी धाव घ्यायची का पाहूया. एका धावेवर समाधान मानावं लागतं, एका धावेने धावसंख्येत भर होतोय, धावसंख्या होते ती 1 गडी बाद 11 अशी धावसंख्या. बाउंड्री लाईनचा ताबा घेतलेला आहे. त्यानंतर नासिर सय्यद असेल, सलमान माईमकर असतील. आपल्या षटकातील पुढचा चेंडू आणि हा
पंकजचा गॉगल गांडीत गेला का?
झाला झाला, इकडे रेकॉर्ड झाला.
अक्षय बाद होतोय. आपल्या षटकातील पुढचा चेंडू राजकिरण आणि हा चांगला चेंडू होता. निर्धाव चेंडू टाकण्यात यश भेटतोय. धावसंख्या मात्र कायम 2 गडी बाद 11 अशी धाव.
पॅव्हेलियन मध्ये येण्याची कृपा करावी. पॅव्हेलियन मध्ये आपलं देखील स्वागत असणार आहे. गुलजार वर्ल्ड सभातर्फे आपलं देखील स्वागत सन्मान असणार आहे. आपण देखील पॅव्हेलियन मध्ये येण्याची कृपा करावी. मंदारजी कचरे.
प्रशांत याला आणि हा ब्लॉकर पद्धतीचा चेंडू होता. चेंडू मात्र निर्धाव. षटक सुरू टाकेल तो अनिकेत.
नाही, सौरभच्या इकडची.
रामप्रसाद याला. पाहूया कशा पद्धतीने सामना करतोय रामप्रसाद. आणि हा आखूड टप्प्याचा चेंडू होता. बॅट्समनच्या काय बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये. वैयक्तिक दुसरा आणि संघातर्फे तिसरं षटक घेऊन आलाय तो अनिकेत रामप्रसाद याला. आणि हा पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न होता आणि पंच आणि हा पॉईंटच्या दिशेने मारलेला फटका झेल मात्र होत नाही. एक धाव तर नक्कीच. एका धावेवर समाधान मानावं लागतं. एका धावेने धावसंख्येत भर होतोय. धावसंख्या होते 2 गडी बाद 14 अशी धावसंख्या. पुन्हा एकदा अनिकेत आपल्या षटकातील पुढचा चेंडू आणि हा अवांतर चेंडू जिंकून करतायत. अवांतर धाव भेटतंय. अवांतर धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते 2 गडी बाद 15 अशी धावसंख्या. पुन्हा एकदा अनिकेत आपल्या बॉलिंग आपल्या षटकातील पुढचा चेंडू आणि हाही चांगला चेंडू होता. निर्धाव चेंडू टाकण्यात पुन्हा एकदा यश भेटतोय. अचूक टप्प्यावर मारा पाहायला मार्कवर पंचांच्या डाव्या बाजूने मारा करेल. सुरेख गोलंदाजी पाहायला भेटतंय ते अनिकेत त्याच्याकडून आपल्याला. एक धाव भेटतंय. एका धावेने धावसंख्येत भर होतोय. धावसंख्या होते 2 गडी बाद 16 अशी धावसंख्या. आणि हाही सुरेख चेंडू होता. अचूक टप्प्यावर मारा पाहायला भेटतो. अशा पद्धतीने षटक संपतंय. 3 षटकाच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करताना 2 गडी बाद 16 अशी धावसंख्या. आपल्या षटकातील पुढचा चेंडू सामना करेल तो प्रशांत याला. आणि हा चांगला चेंडू आहे. उंचावरून मारलेला फटका. क्षेत्ररक्षक झेल मागे आहे. झेल होतोय काय पाहूया. आणि झेल मात्र सुटतोय. जीवदान भेटतोय ते प्रशांत याला. 2 धाव पळून काढतोय. 2 धावांनी धावसंख्येत भर होतोय. धावसंख्या होतोय 2 गडी बाद 18 अशी धावसंख्या. बाजूने मारा करेल तो प्रशांत याला. आणि हा उंचावरून मारलेला फटका सेकंड स्लिपच्या दिशेने जाहीर षटकात जातोय. एका धावेसाठी एक धावेने धावसंख्येत भर होतोय. धावसंख्या होते 2 गडी बाद 19 अशी धावसंख्या.
चौथी ओव्हर झालोय.
आणि हा चांगला चेंडू आहे. स्ट्रेट ड्राईव्ह केलेला. एक धाव तर नक्कीच. एका धावेवर समाधान मानावं लागेल. एका धावेने धावसंख्येत भर आहे. धावसंख्या होते 2 गडी बाद 20 अशी धावसंख्या.
सामना.
त्याच्यावर आला.
पुढचा चेंडू आणि हा चांगला कव्हर ड्राईव्ह केलेला. एक धाव तर नक्कीच, दुसरी धाव घेतो का? तेवढा चांगलं क्षेत्ररक्षण. एका धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते ती 21. 2 गडी बाद 21 अशी धावसंख्या. अशा पद्धतीनं षटक संपतंय. 4 षटकाच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करताना MSF company 2 गडी बाद 21 अशी धावसंख्या. अशी बिकट अवस्था आपल्याला पाहायला भेटते. दोन सामन्यामध्ये चांगली आतिषबाजी पाहायला भेटते. आणि गॉगल पद्धतीचा चेंडू होता जाहीर क्षेत्राच्या दिशेने. एक धाव भेटतंय. एका धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते 22. 2 गडी बाद 22 अशी धावसंख्या. MSF company प्रथम फलंदाजी करताना. वैयक्तिक पहिल्या संघातर्फे शेवटचं षटक घेऊन आलाय तो स्वरूप. एक धाव पळून काढतोय. एकाच धावेवर समाधान मानावं लागतं. एका धावने धावसंख्या वाढते, धावसंख्या वाढते. 2 गडी बाद 23 अशी धावसंख्या MSF company. स्वरूप आपल्या षटकातील पुढचा चेंडू आणि हा चांगला चेंडू आहे. लेग साईडच्या दिशेने मारलेला फटका. एक धाव तर नक्कीच. एका धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते 24.
हॅलो.
2 गडी बाद 24 अशी धावसंख्या.
आईला वाढवला.
उत्तुंग असा षटकार. 6 धावांनी धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते 2 गडी बाद 30 अशी धावसंख्या प्रथम फलंदाजी करताना. पुन्हा एकदा उंचावरून मारलेला फटका आणि अशा पद्धतीने बाद होतोय.
मरवण प्रीमियर लीग आहे.
आणि हाही उंचावरून मारलेला फटका पुन्हा एकदा झेल घेताना.
शाबास
जाऊ दे, थोडा स्कोर पाहिजे पण.
आणि षटक संपलं. 5 षटकाच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करताना MSF company संघ 4 गडी बाद 30 अशी धावसंख्या.
तुझे भिंत नाही नाही, तो भिंत आहे, मी भिंत.
तो पण राहण्याचा कसा?
MSF company संघाने प्रथम फलंदाजी करताना 4 गड्यांच्या मोबदल्यात 30 धावसंख्या उभी केली आणि 31 धावांचं आव्हान समोर ठेवले ते पालशेत संघाला. आणि हा फलंदाजी आलेला संघ आणि हा चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला भेटतंय. स्वतःचं खातं बोलतोय, संघाचं खातं बोलतोय. 2 धावांनी धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते ती 2 बिनबाद 2 अशी धावसंख्या. पहिल्या चेंडूमध्ये योगेशाचा चांगला सामना करताना प्रतीक माफक पंचांचा डाव्या बाजूने मारा करेल तो प्रतीक याला. आणि हा ब्लॉकर पद्धतीचा चेंडू होता, तेवढा चांगला सन्मान दिला तो प्रतीकने. आक्रमक पवित्रा स्वीकारताना दिसतोय का आपल्याला?
कारुंडा.
आणि हा उत्तुंग असा षटकार, 6 धावांनी धावसंख्येत भर होतोय.
इथे आहेत ना माळा आपल्या.
पुन्हा एकदा योगेश आपल्या षटकातील पुढचा चेंडू प्रतीक आणि हाही
पण त्याचं काय झालं काही समजलं नाही.
झेल होतोय का? आणि हा छान झेल घेतला.
अशा पद्धतीने डाव्या बाजूने मारा करेल तो सामना करेल राजकिरण. अशा पद्धतीने सामना करतो आणि हा चांगला चेंडू निर्धाव चेंडू टाकण्यात यश भेटतोय, मात्र यष्टीरक्षक मिसफील्ड होतोय. जाहीर क्षेत्रात एक धाव भेटते, एका धावेने धावसंख्येत भर होतोय, धावसंख्या होते 9. चेंडू पंचांच्या डाव्या बाजूने मारा करेल राजकिरण याला. पाहूया कशा पद्धतीने सामना करतोय तो राजकिरण. आणि हा चांगला चेंडू आहे, लेग साईडच्या दिशेने मारलेला फटका. पाहूया किती धाव पळून काढताय. बाउंड्रीच्या दिशेने चेंडू जात आहे आणि हा खणखणीत दणदणीत चौकार राजकिरण याच्या बॅटमधून निघालेला. 4 धावेने धावसंख्येत भर होतोय, धावसंख्या होतोय ती 13. एक गडी बाद 13. वैयक्तिक पहिलं आणि संघातर्फे दुसरं षटक घेऊन आलाय अक्षय. पहिल्या चेंडूवर 2 धावा भेटतात, 2 धावाने धावसंख्येत भर होते, धावसंख्या होते ती 1 गडी बाद 15 अशी धावसंख्या. पुन्हा एकदा अक्षय आपल्या षटकातील पुढचा चेंडू आणि या पंकजाला गलीच्या दिशेने मारलेला फटका. एक धाव तर नक्की, जाहीर क्षेत्राच्या दिशेने चेंडू जातोय. धावा कळवायच्या आहेत. 2 धावाने धावसंख्येत भर होतोय, धावसंख्या होते 17. 1 गडी बाद 17 अशी धावसंख्या. 31 धावांचा पाठलाग करताना गुरुकृपा पालशेत संघ. पुन्हा एकदा अक्षय आपल्या षटकातील पुढचा चेंडू ब्लॉकर पद्धतीचा चेंडू होता, ऑफसाईडच्या दिशेने मारलेला फटका. पंकजाचा एक धाव तर नक्की, दुसऱ्या धावेसाठी धावतो का पाहूया. एका धावेवर समाधान मानावं लागतं, एका धावेने धावसंख्येत भर होतंय, धावसंख्या होते ती 1 गडी बाद 18 अशी धावसंख्या. पुन्हा एकदा स्ट्राईकला आलाय तो राजकिरण. पाहूया कशा पद्धतीने अक्षयाचा सामना करतोय राजकिरण. आपल्या षटकातील पुढचा चेंडू आणि हा चांगला चेंडू होता, लेग साईडच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न केला, मात्र निर्धाव चेंडू टाकण्यात यश भेटतोय अक्षय याला. धावसंख्या मात्र कायम, धावसंख्या 1 गडी बाद 18. पुन्हा एकदा अक्षय आपल्या षटकातील पुढचा चेंडू राजकिरण याला आणि हा विकेट क्षेत्रामध्ये मारलेला फटका पाहूया. झेल होतो का, क्षेत्ररक्षक झेल मागे आणि चांगला झेल टिपतो. अशा पद्धतीने राजकिरण याच्या स्वरूपात दुसरा गडी बाद होतोय तो 31 धावांचा पाठलाग करताना. आलाय तो सागर. पुन्हा एकदा अक्षय आपल्या षटकातील पुढचा चेंडू सागर याला. पाहूया सागर कशा पद्धतीने सामना करतोय अक्षयाचा. आणि ऑफसाईडच्या दिशेने मारलेला फटका, कव्हर ड्रॉ, एक धाव तर नक्की स्वतःचं खातं खोलतोय, संघाच्या धावसंख्येत भर होतोय, बाउंड्रीच्या दिशेने चेंडू जातोय. पाहूया किती धावा भेटतायत. 2 धाव पळून काढतोय आणि 2 धावेने धावसंख्येत भर होतोय, धावसंख्या होते ती 20. 2 गडी बाद 20 अशी धावसंख्या.
करतोय योगेशाच्या गोलंदाजीचा पंकज आणि हा चांगला चेंडू होता, उलट्या दिशेने मारायचा होता, तेवढ्यात गलीच्या दिशेने फटका जातोय, जाहीर क्षेत्राच्या दिशेने. पाहूया किती धावा भेटतात. एक धाव तर नक्की दुसऱ्या धावेसाठी धावतोय, तोपर्यंत दोन धाव पळून काढतोय, तिसरी धाव घ्यायची मात्र दोनच धावेवर समाधान मानावं लागते. दोन धावेने धावसंख्या होते 2 गडी बाद 22 अशी धावसंख्या. 31 धावांचा पाठलाग करताना पुन्हा एकदा षटकातील पुढचा चेंडू पंकज याला. पाहूया कशा पद्धतीने सामना करतो. ब्लॉकल पद्धतीचा चेंडू होता, निर्धाव चेंडू टाकण्यात यश भेटतोय. धाव काय योगेश पुन्हा एकदा आपल्या षटकातील पुढचा चेंडू आणि हा उंचावरून मारलेला फटका, क्षेत्ररक्षक चेंडू मागे आहे, झेल घे आणि झेल मात्र घेतोय. अशा पद्धतीने पंकजची खेळी संपुष्टात. 22 या धावसंख्येवरती तिसरा गडी बाद होतोय पंकजाच्या स्वरूपात गुरुकृपा पालशेत संघाचा 31 धावांचा पाठलाग करताना. योगेश आपल्या षटकातील पुढचा चेंडू आणि हा मिडविकेट क्षेत्रामध्ये मारलेला आणि तेवढा चांगला झेल पाहायला भेटतोय तो आपल्याला. खरोखर दोन प्रेक्षणीय असे झेल घेतले तशा पद्धतीने गडी बाद होतोय. चौथा गडी बाद होतोय 22 या धावसंख्येवरती पालशेत संघाचा.
वेल होत चालली आहे आणि वेल ही कोणासाठी थांबत नाही, आपण देखील थांबायचं नाहीये, जरा सहकार्य करायचं आहे. वारंवार मीटिंग्स किंवा वारंवार चर्चा करू नये अशी विनंती MSFforce संघाला केली जात आहे. सतीश येत आहे गोलंदाजीच्या मार्कवरती, ज्यांनी मिड विकेटच्या क्षेत्रामध्ये अतिशय सुंदर असे दोन झेल टिपले होते. तो गोलंदाजीला येतोय. यावेळेस क्लिक केलाय चेंडू चालला होता फायनलच्या क्षेत्रामध्ये, त्या ठिकाणी चेंडू मागे धावतोय. जोपर्यंत चेंडू उठवतोय परत करतोय तिसऱ्या धावेचा प्रयत्न, धावांची संधी आहे, संधीचं सोनं केलं जाणार का? येस, संधीचं केलंय सोनं आणि फलंदाज गेलाय तो म्हणजे बॅक टू पवेलियन. मधुर संगीत वाजतोय, डीजे वाजतोय. दरम्यानचा सामना आपण मैदानाच्या दिशेने वळूया. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येणार आहे. 24 लॉस ऑफ 5 विकेट जर का पाहिला तर चौथं षटक प्रगतीपथावरती आहे. पहिल्या चेंडूवरती धाव स्वरूपाचा फलंदाज धावबाद झाला. नवीन फलंदाज मैदानात येतोय.
बघून घे.
यावेळी सुंदर चेंडू आहे, टप्पा पडला, थोडासा बाहेर जाणारा. पंचाने केले दोन हात समांतर, म्हणजे चेंडू आहे तो अवांतर. धावसंख्या 25, 25, लॉस ऑफ 5 विकेट. केवळ 6 धावांची आवश्यकता आहे. पाहूया षटकार मारून विजयी करतो की सतीश पुन्हा एकदा राईट आर्म विकेट मारा करणार आहे पंचांच्या डाव्या बाजूने. यावेळी पुढचा चेंडू घेऊन गोलंदाजीच्या मार्गवरती आहे. पाहूया गोलंदाज तयार आहे, फलंदाज देखील तयार आहे. यावेळी चेंडू हवेत उडवलाय, यावेळी झेल पूर्ण केला गेलाय आणि अशा प्रकारे सहावा गडी.
बाद होतोय. आला तसा गेला. 0 या धावसंख्येवरती झेल बाद होऊन तंबूमध्ये परततोय तो फलंदाज. 25 या धावसंख्येवरती सहावा गडी बाद होतोय. केवळ 6 धावांची आवश्यकता आहे. उर्वरित जर का विचार केला तर 10 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. पाहूया, विकेट्स वर विकेट जात आहेत. पाहूया गुरुकृपा पालशेत संघ विजयी होणार की का. गोलंदाजीमध्ये देखील आपली कमाल दाखवतोय. Right arm over the wicket. चेंडू हलका कट केला, चेंडू चाललाय पॉईंटच्या क्षेत्रात. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण होतोय. केवळ आणि केवळ एक धाव. धावसंख्या 26, 26, loss of 6 wicket. यावेळी पुन्हा एकदा चेंडू भिरकावलाय. चेंडू जातोय एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने. यावेळी चेंडू सीमारेखा पार जातोय आणि अशा प्रकारे सामना धावसंख्या होत आहे ती म्हणजेच 30. एक धावाची आवश्यकता केवळ. दोन्ही संघाचे संघनायक यावेळी हलक्या हाताने खेळलाय. चेंडू चाललाय जाहीर क्षेत्रात. अशा प्रकारे गुरुकृपा पालशेत संघ विजयी होतोय आणि विजयी संघाचे अभिनंदन. त्याचबरोबर MSFफोर्स कंपनीचं देखील.